Swami lila channelवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचे दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुमची घरी येण्याची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडताना तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्या हातात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.